स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिकेला मुक्ता सागरच्या लग्नामुळे रंजक वळण मिळालं आहे. लग्नानंतरची सुरुवात दोघांमधील वादाने झाली असली तरी पुढे त्यांच्यामध्ये कसं प्रेम निर्माण होत आहे हे पाहायला मिळणार आहे. पण त्यापूर्वी कोर्टात सईच्या कस्टडीचा मोठं नाट्य पाहायला मिळणार आहे. सई जरी सानवीची निवड असली तरी अखेर ती मुक्ता सागरचीच होणार आहे. हे कसं काय, नेमकं कोर्टात काय घडणार हे जाणून घेऊया. मुक्ता सागरच्या हनीमूननंतर दुसऱ्याच दिवशी सईच्या कस्टडीची सुनावणी होणार आहे. मुक्ताबरोबर सागरचं लग्न झाल्यामुळे सई आपल्याकडेच येणार असं कोळी कुटुंबाला वाटत असतं. पण कोर्टात एक वेगळंच नाट्य पाहायला मिळणार आहे. सुनावणीच्या सुरुवातीला मुक्ता सागरचं लग्न झाल्यामुळे सानवीला मोठा धक्का बसतो. पण त्यानंतर सई कोळी कुटुंबाला मोठा धक्का बसेल असा निर्णय घेते. गेल्या सुनावणी दरम्यान जसं सईला विचारलं गेलं होतं, तुला कोणाबरोबर राहायला आवडेल, तसंच या सुनावणीच्या वेळी सईला विचारलं जातं. तेव्हा कोळी कुटुंबाला खात्री असते की सई मुक्ताचंच नाव घेणार, पण तसं होत नाही. सई सानवीचं नाव घेते आणि यावेळी मुक्ता सागरसह कोळी कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकते. सईने असं का केलं हे कोणाच्या लक्षात येत नाही. पण यामुळे सानवी हर्षवर्धनला खूप आनंद झालेला असतो, कारण हा हर्षवर्धनचा नवा डाव असतो. मुक्ता सागरने लग्न केलंय हे हर्षवर्धनला माहीत असतं. त्यामुळे तो कोर्टाच्या सुनावणीपूर्वी सईला एक भीती दाखवतो. हर्षवर्धन सईला म्हणतो, तू जन्माला आल्यानंतर तुझी सानवी आई सहा महिन्यातच तुला सोडून गेली, पण आताही तुझ्या बाबतीत असंच घडणार आहे. काही दिवसात तुझी मुक्ता आई तुला कायमची सोडून जाणार आहे. त्यामुळे तुला जर मुक्ता आई त्या घरात राहायला हवी असेल तर तुला सानवी आईचं नाव घ्यावं लागणार, नाहीतर मुक्ता आई तुला सोडून जाईल. हर्षवर्धनच्या याच भीतीने सई कोर्टात तिचा निर्णय बदलते आणि सानवीचं नाव घेते. पण यामुळे मुक्तासह कोळी कुटुंबाला धक्का बसतो. सईने निर्णय का बदलला, तिच्यावर कोणी दबाव आणला का, अनेक प्रश्न मुक्ता सागरला पडतात. मात्र सईच्या निर्णयानंतर जज पंधरा मिनिटाचा ब्रेक देतात आणि याच पंधरा मिनिटाच्या ब्रेकमुळे हर्षवर्धनचा डाव त्यांच्यावरच उलटतो. पंधरा मिनिटाच्या ब्रेकनंतर कोर्टाची सुनावणी सुरू होते. यावेळी जज म्हणतात, सगळ्या पुराव्याची नीट पडताळणी केल्यानंतर कोर्टाने असा निर्णय घेतलाय, सई सागर कोळी ही यापुढे तिच्या आईबरोबर राहील. मी अजून स्पष्ट करून सांगतो, यापुढे सई सागर कोळी ती तिची आई मुक्ता सागर कोळीबरोबर राहील. या निर्णयामुळे चिंतेत असलेल्या मुक्ता सागर कोळी कुटुंबाला सुखद धक्का बसतो. सगळे आनंदित होतात, पण हर्षवर्धन सावनीला मोठा धक्का बसतो. या निर्णयानंतर सई मुक्ता आई म्हणत मुक्ताला मिठी मारते. पण जज असा निर्णय का घेतात हा प्रश्न पडला असेलच. तर पंधरा मिनिटाच्या ब्रेक दरम्यान जज सईला भेटतात. त्यावेळी हर्षवर्धनने सईला घातलेली भीती ती जजला सांगते. त्यामुळे जज सईची कस्टडी मुक्ताला देतात. यामुळे हर्षवर्धनचा खरा चेहरा संपूर्ण कोर्टासमोर येतो. आता सईचं कोळी कुटुंबात जोरदार स्वागत होणार आहे. या स्वागताची तयारी खास मुक्ता करणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. कोळी कुटुंबाच्या आनंदात गोखले कुटुंब देखील सहभागी होणार आहे.